मसियासारखे जे काही मिटिंग लोक घेत आहेत, जे याच्यावर अभ्यासक लोक आहेत, त्या सगळ्यांना आम्ही एकत्रित करण्याचा प्रयत्न आहे. या सगळ्या लोकांना आम्ही बोलून घेऊ, एकत्रित बोलू की जे अनुभवी लोक आहेत आम्ही आहोत.
करून देणार नाहीये, कारण अनुशेष जो आहे तो भरून काढला गेलेला नाही.
सर्वांना जय शिवराय. गेल्या 7 दशकापासून मराठवाड्याचा अनुशेष बाकी आहे. तो अनुशेष 2,32,000 कोटी रुपयाचा आतापर्यंतचा अनुशेष बाकी आहे. परंतु त्या अनुशेषाचं जाऊ द्या, मागच्या वर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा अमृत महोत्सव होता आणि त्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी जी कॅबिनेटची मिटिंग घेतली जाते मराठवाड्यामध्ये, त्या कॅबिनेटची मिटिंग आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी घेतली होती 16 सप्टेंबर 2023ला आणि त्या दिवशी 45,000 कोटी रुपयाचं पॅकेज त्यांनी जाहीर केलं होतं आणि 14,000 कोटी रुपयाचं उर्वरित पॅकेज जाहीर केलेलं होतं. एक वर्ष झालं, त्याच्यातला एक खडकू एक रुपयासुद्धा आम्हाला मिळालेला नाही. म्हणून फक्त तुम्ही आमचं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाला यायचं, झेंडावंदन करायचं, निघून जायचं, ते आता चालणार नाही. आमचं हे अनुशेष जो 2,32,000 कोटी रुपयाचा आहेच आहे, पण हा जो 45,000 कोटी रुपयाचा तुम्ही जाहीर केलेला आहे, तो जाहीर केलेला जो पॅकेज आहे ते 8 दिवसामध्ये जर वितरित केलं नाही तर तुम्ही आमच्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं 17 सप्टेंबरचं झेंडावंदन करू नये, अपमान होईल किंवा आम्ही ते करू देणार नाही, याची आपण मुख्यमंत्र्यांनी काळजी घेतली पाहिजे. कारण हे सगळं प्रकारचं पॅकेज फक्त आमच्या तोंडाला पाणी चोपडण्याचं काम करता कामा नये. आमची संपूर्णपणे सकल मराठा समाजाची ही मागणी आणि इशारा आहे. यामध्ये आम्हाला संपूर्णपणे सहकार्य मनोज जरांगे पाटील यांच्या आधिपत्याखाली हे सगळं चालू आहे. याचं मोठं आंदोलन सुद्धा आम्ही या ठिकाणी उभा करणार आहे. पुन्हा एकदा मराठवाड्यातून या मराठवाड्याच्या अनुशेषासाठी मुख्यमंत्र्याला ही विनंती वजा आव्हान करण्यात येत आहे.
काय ॲक्शन घेणार तुम्ही?
ॲक्शन आम्ही त्यांना झेंडावंदन करू देणार नाही, मतामधून आम्ही त्यांना दाखवून देऊ. मराठवाड्याचं मतदान आम्ही आतापर्यंत मतदान घ्यायचं तुम्ही आमचं, ते आता मतदान कोणाला करायचं नाही आम्ही आमच्या पद्धतीने ठरवून देऊ आणि जे मनोज जरांगे पाटील सांगतील त्या पद्धतीने करू.
सर, आहे प्रश्न.
ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेला संभाजीनगर येथील सर्व पत्रकार बंधू उपस्थित राहिले. त्यांचे सकल मराठा समाजाच्या वतीने मी.